काँग्रेस येऊ शकते असं वाटते.
बी जे पीच्या सीटा देवीत निघू शकते.
विकास भारतीय जनता पार्टीच करू शकते.
चान्स द्यायला पाहिजे नवीन लोकांना आणि जुन्या लोकांना आता आराम द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
योग्य नगराध्यक्ष किरण ठाकरेच राहील.
नमस्कार मंडळी, देवळी नगर परिषदची निवडणूक जवळ आलेली आहे, तर प्रभाग क्रमांक एक मध्ये कोणाची हवा आहे तेच आपण आज बघणार आहोत.
आमचं काय विकासाला मत आहे. विकास भारतीय जनता पार्टीच करू शकते, दुसऱ्या करू शकत नाही. वर सरकार भा भाजपचं, खाली सरकार भाजपचं, नगरपरिषदसुद्धा भाजपचे पाहिजे. आमचं अमूल्य मत भाजपला.
आता जे लोक सत्तेत आहेत पडा त्यांचाच भारी दिसते, पण जे लोक आता होतकरू आहे, जे स्वतःहून उभे होत आहे आणि काही सक्षम आहेत हे आणि लायबल आहे, त्या पदाच्या लायबल आहे, कारण की ते असे काही लोकांसाठी धावतात, कामं करतात. तशा लोकांचा विचार करून त्यांना एक वेळ चान्स द्यायला पाहिजे नवीन लोकांना आणि जुन्या लोकांना आता आराम द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
सहा सात वर्ष झाले बघत आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून की आपले जे नवीन उम- नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे किरणभाऊ ठाकरे यांनी जनतेसाठी भरपूर काम केले. आतापर्यंत पाहण्यात आलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. समाधी घेणे, लोटांगण आंदोलन, कोणत्याही गोष्टीचं आंदोलनामध्ये मी त्यांना बघितलेलं आहे. म्हणून मला असं वाटते का योग्य नगराध्यक्ष किरण ठाकरेच राहील.
हवा चेंज झाली लोकलीची तर काँग्रेस येऊ शकते असं वाटते, कारण बरेचसे लोकांची नाराजगी आहे बी जे पीवरती.
तसा नगरसेवक आता दोघात टक्कर राहील त्याच्यात, किरणराव ठाकरे, शोभाबाई तळस यांच्यात टक्कर आहे, पण बी जे पीच्या सीटा देवीत निघू शकते. काम तर तसं इथे रोडगीड पण लावला आहे रामदासजीनं बनवलं आहे खासदार साहेबांना, पण टक्कर दोघांमध्येच राहील. दोन्ही सीटा बी जे पीच्या इथं एक एकमध्ये दोन्ही सीटा बी जे पीच्या शिवरमध्ये आहे इथं.
प्रभाग क्रमांक एक